Hi friends, welcome to my YouTube channel Roshan vlogs channel में आपका स्वागत है. तो आज का ब्लॉग हमारा ऐसा है, आज संडे है तो बोलता हूँ चल संडे का कुछ तो ब्लॉग निकालते हैं. मी सकाळी उठलोय, मस्त की फ्रेश झालोय. आता बघू काहीतरी नाश्ता करू. मम्मीने काय बनवलंय आणि काय नाही बनवलं, तर चला या तर रावा ब्लॉगमध्ये. पराठा बनवलेला आहे, बघू शकता मित्रांनो. तर आपण आता एक टेस्ट करू मस्त की काय वाटतंय टेस्ट. पहिला प्लेट घेऊ दे, प्लेटमध्ये आपण टाकतो एक पराठा. सकाळ सकाळ नाश्ता ही स्पॉट नसतो मित्रांनो. बाई नाश्ता काय दोन घेऊ, काय विषय आपला, खाऊन भारी मस्त आहे रे.
गरम गरम आहे, कसं खा नंतर.
मम्मी दोन पराठा घेतले मी.
हा बघ आधी बाबा तुला कसं.
मम्मी कसं वाटतंय? मम्मी किती वर्षांनी बनवतेस पराठा?
लय वर्षांनी,
तरी पण सांगू शकतेस?
तरी 4-5 वर्षांनी.
4-5 वर्षांनी. मित्रांनो ऐकू शकता, काम सुटल्यापासून लॉकडाऊनमध्ये केलं आम्ही आणि ते आता करते मम्मी, बघू शकता बाई.
काम सुटलं, लॉकडाऊन मध्ये केले होते.
म्हणजे आता काय मम्मीला असं जमत पण नाही, कारण की कामं असतात घरचे विचे का बाहेरचे, पण तिला कसं बनवायला भेटत नाही. संडे कधी घरी सगळे असतात संडेला. तर पप्पा गेलेत खाली गाडी बनवायला, गाडीचं काम आहे जरासं, ते बनवायला गेलेत. आता मी जातो काहीतरी आणतोय सोबत, काय तर असं खायला ना मजा येणार नाही मला. तर आता पहिला नाश्ता करू, त्याच्या आपल्या दोन काम आहेत, ते दोन कामात जायचं आहे बघा.
हे बघ सुटलं.
असं होतंय मध्ये मध्ये, काय नाही कर.
आतीच लगेच जा.
काय खायला बघू टेस्ट. आपण भरपूर दिवसांनी खातोय, बाहेरचं कधी खात नाही मी पराठा बाई, घरातलाच मम्मी बनवतो तर.
हा बोल.
हा गरम या.
मस्त बाई विषय बाई, कॉल बाई
हॅलो बोल.
चांगलं
मस्त आलाय.
करते.
चांगलं झालंय.
हा घे ना.
बरोबर आहे. ते नको मला बुडवू.
चहा आणि खाली ठेवले.
नाही ते नाही बरोबर तुला,
जाड झालंय.
जरासं जाड आलंय, ट्राय कर. हा बघ
चांगलं झालं रे.
चांगला आला ना मित्रांनो, मस्त आलाय रे. सकाळ सकाळ या नाश्ता असा भेटला ना, आई शपथ बाबा
ब्लॉग बनवतोय. बारका
मस्त.
तो ब्लॉगर आहे.
आता मी खातो, तुम्ही पण या खायला, तुम्हाला पाहिजे तर. तर मी खातो, मग भेटू आपण पुढच्या. तर आता मित्रांनो तयार झालोय, नॉर्मलशी तयार झालोय. दीदी बनवते माहिती का काय, बिर्याणी बनवते. जाऊ आता बिर्याणी बघू कशी ती बनवते. तर चला या. आता मी आलो किचनमध्ये, बघू मटण कसं आणलं.
माझा एकटीचा ब्लॉग काढायचा होता.
तर दीदीने आता बिर्याणी आणले, बिर्याणी बनवते दीदी. आता बिर्याणी आपण खाऊ मस्त.
हाय गाईस.
आता इथं आपण
कांदा ठेवलाय मी, बघू शकता.
कांदा आता मित्रांनो इथे व्हिडिओ काढू, त्यानंतर आपण भेटूच आपण पुढच्या ब्लॉग रवा एंडमध्ये. आता इथे ब्लॉग काढू आपण, तर चला या. आता मित्रांनो आता मी इथं बसलेलो आहे, एक कॉमेडी व्हिडिओ काढायचा ट्राय करतो, बघू.
टिकली लावू दे मला,
फर्स्ट टाइम आमचा आहे आणि फर्स्ट व्हिडिओ कॉमेडी दीदीने माझी व्हिडिओ काढणार आहे.
काढून दे.
कॅमेरामॅन तिकडं आहे बसला, ते कॅमेरामॅन बोलतो मला नको दाखवू, मी एकदम चिकना पोरगा एकदम, मला लगेच प्रपोज येतील बडा बोलो राहू दे तू कॅमेरा धर, आम्ही व्हिडिओ काढतो. तर राहा ती व्हिडिओ बघा कशी काढतात आम्ही. तर आता मित्रांनो दीदीची बिर्याणी झाली आणि मी पण आता आलो, आता जस्ट आलो बाहेर ना, आता हातपाय धुतले, बिर्याणी बघू कशी बनली आणि कशी नाही बनले पाहिजे. चला साईडला मस्त की बिर्याणी बनवली बघा.
चला, मला पण थोडीशी.
चल मस्त आहे, जरा ग्रेव्ही पाहिजे, मीठ पण कमी आहे. काय नाही, फर्स्ट टाइम आहे तिचं आणि पहिल्यांदा तिने बनवले, तर भारीच आहे बनले. जराशी मीठ जरा कमी पडलं आणि जरा ग्रेव्ही जास्त पाहिजे होती. आता मी खातो. तर आता मित्रांनो आम्ही जातोय कुठंतरी फिरायला. मी, आर्यन, अभि, आम्ही तिघच आहे फक्त, दुसरं कोण नाही. आर्यन गेला पुढं गाडी घेऊन. आता माझ्यासोबत अभि, अभि हाय कर मित्र. आता आम्ही जातो कुठेतरी फिरायला, बघू काहीतरी जाऊ, काहीतरी बघू, व्हिडिओ पण काढायचे आपल्याला अजून. तर आता अभि हातात कॅमेरा येतो, मी अभि धराल कॅमेरा, मी ड्रायव्हिंग करतो, एका हाताची ड्रायव्हिंग करतो, एक हात इकडं एक हात इकडं ड्रायव्हिंग करू. रस्ता दाखव.
दोघेच मध्ये आलेला आहे आणि हे रस्ता फुल गाईज, रस्त्याचे फुल झालेले आहेत.
मित्रांनो रस्ता लय बेकार आहे, बघा कसला चालवतो मी, एका हाताने गाडी, जोर is best driving बोलतोय, ड्रायव्हिंग काय अभि.
बरोबर आहे गाईज.
आता लोक मस्त आहे की इथं रिक्षा बिक्षा लागले भाई, काय विषय भावा, आरामात बाई बाई कसा जोरमार करू जराशी, तुम्हाला दाखवतो आता मस्ती करतो कशी करतो आम्ही त्याचे नाही. आता मित्रांनो इथं आलो आम्ही बसायला. आमच्या इथे एक गायक आला माहिती आहे का तुम्हाला, हजीत सिंग आला, हजीत सिंग एक नवीन आणला हजीत सिंग मिनी, आणि आमच्यामध्ये गँगमध्ये आहे. तर तुम्हाला दाखवतो गाणं कसा बोलतो बाई. बोल रे हजीत सिंग.
किस का गाड़ी सुनेगा, किस का ऋतिक रोशन वाला दिल ला दिया,
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
दिल ला दिया, दिल ला लिया, जो बोलो ना किया तो क्या किया है बेटा आके दुनिया मैं भी अगर बेटा प्यार नहीं किया तो क्या किया है बेटा आके दुनिया मैं भी अगर बेटा प्यार नहीं किया तो क्या किया.
तुम्हाला काय वाटतंय?
द्या त्याला एक गोल्ड मेडल.
आमच्याकडे गायक आहे भाई, आमच्याकडे टॅलेंटवाले लडकी आहेत. आणि तुम्हाला पोरं आमच्याकडे टॅलेंट असं एक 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 टॅलेंट काढतात ना, काय कोण गाणं बोलणार, काय कोण डायरेक्ट लेवलला जाईल त्या लेवलला, कोण काय चेन घालल 50 तोला, काय बोलणार.
दाखव 50 तोला आपला.
हे बघा 50 तोला, तो पण त्याचा 50 तोला आहे.
50 तोला कितीच काय गाडी सुद्धा का
आता बसतो मस्त की काय कंटाळा आलाय. इंस्टाचे व्हिडिओ झाले आपले काढून, इंस्टा आणि फेसबुकचे काढून झाले माझे, मला काय टेन्शन नाही आता. आता इथं बसू जरा मस्त आहे की खाली. तो
मला बोलतात पाणी काढणे.
किती मेहनत घेतोय रे चप्पल धुवायला, किती मेहनत घेतोय. हे बघा
बघ फुकाचा चप्पल धुवायला आला इथं, लोकांचं पाणी वेस्ट घालवाला. फुकाची चप्पल धुवायला आला इथं.
चप्पल ही बघा, चप्पल कसला धुतोय बघा ना, किती मेहनत घेतोय. लहानपणाने मारलंस का तू यो पंप लहानपणी? अरे याला मजा येते हा, ह्याच्यात लय मजा येते मित्र.
हात तेवढा दुखतो ना, तेवढी मजा पण येते.
अरे भाई, ही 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 हे दुखतं भाई, बॅका दुखतं. हा
कसला वास मारतो बोलण्याचा.
धुतली चप्पल बा, चकाचक केली. मित्रांनो आता आम्ही निघालो कुठेतरी दुसरीकडे आलो बसायला. काय नाही ऊन पण आलाय मस्त आहे, बसू कुठेतरी जाऊन. अजून आब्या सांगितली गाडी पाठी घे फक्त, ड्रायव्हिंग तर मीच करणार आहे, ड्रायव्हिंग नाही करत. आता इथे दिली गाडी चालवायला. ए तसं काय नाही, गाडी येते सगळ्यांना येते, पोरांना गाडी चालवायला टोटल येते सगळ्यांना. ए अरे मला बाईक शिकायची आहे. अरे आता बाईक शिकायचं, बाईक शिकू. आज तुमच्या भावाला बाईक येत नाही. नाही येते तशी काय नॉर्मल येते मला, काय जास्त येत नाही, कारण की बाईक जास्त चालवत नाही आपण. तर आता जाऊ बाईक शिकू आपण. आपल्याकडे तर कॅमेरावाला आहे, हे बघा कॅमेरावाला माझा आरामात. मित्रांनो हो रस्ता तर चांगला केलाय आम्ही, म्हणजे मी मागच्या टायमाला आलो ना आम्ही, त्या टायमाला रस्ता लय खराब होता, लय खराब. आता तर चांगला तरी केलाय. त्या टायमाला मी गाडी आणली तर रस्ता चांगला नसता तर मी टाकून नसती गाडी आणली. तर मित्रांनो आता आम्ही आलो गाडी शिकवायला. मग शिकवणारा माणूस यो आहे, गाडी शिकवणारा माणूस यो आहे. आणि याच्यात आहे नाही देणार याला, त्याला गाडी कॅन्सल, त्याला गाडी कॅन्सल.
मी एक व्हिडिओ काढण्याची गाडी बघतो मी घेणार नाही काहीच.
कोणची गाडी घेणार काय माहीत. मी तर मी आणि मला चावी, माझी गाडी माझ्याकडे चावी आहे.
मी कोणची गोष्ट तुझ्या बरोबर आहे ना, मी तुझी घेणार पण नाही.
ये ऋतिक
माहिती तुझ्याकडे चावी तुला देणार नाही.
जाऊन जाऊन आर्यनचीच गाडी येणार.
फुल हिरो बनतोय बघा गाईच.
हे बघा याचीच गाडी येणार तो.
तो बघा ए कितीच का गाडी सुरेखा बोल रहा हूँ.
हमारा
ए इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ, तब बजाऊंगा मैं. इधर आ पहले, इधर आ, इधर आ, गाना बोल, क्रिस का गाना.
बाद में खोलने के लिए नहीं लाया है. आ इधर एक हो
भूल गया गाइस, अभी बाद में कल बोलेंगे.
नहीं तू बोलने का बोल ले
बोल बोल.
गाइस ये मेरे पीछे पड़ा है.
अरे आप
ना, तू बोल तो काय करणार ना मी आहे.
बोल.
जोर ए कॅमेरा धर, मी गाडी शिकतो, मी दाखवतो तुला.
काहीच बघा कोण गाडी शिकायला लागलाय, त्याला साधी ही येत नाही बघा, ही सध्याला ही येत नाही आणि ते ती शिकायला चाललंय बघा.
कॅमेरा
जमते ना रोशन स्टँड वरती काय?
काय पोहोचत नाही भाई,
हा
नीट कॅमेरा धर.
गे टाक असते असते क्लास सोडा काहीच. अरे पकड,
अभी ठोकलं तो.
धर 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 धर, चायला पकडा जाऊ दे.
अभी चालव कर. काढू काढ.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के.
कशी गाडी आल्या?
समोर लक्ष दे.
पहिल्याच गिअर चालवते का? एक गिअर टाकले.
काहीच गाडी चालवत नाही, गाडी पाय मावत नाही तरी गाडी चालवते.
हो मित्रांनो, फर्स्ट टाइम आपण गाडी चालवलेली आहे. वा, कसं वाटतंय मी गाडीत शिकलो शिकलो ये.
शिकला शिकला.
ऋतिक काय बोलतो भाई?
एकदम रोशनने मस्त गाडी चालवली. अजून 2-3 दिवसांनी रोशन चांगला चालवा.
काय नाही, आता आमचा मित्र येतो एक, त्याचे व्हिडिओ काढतो आता मी, झूम करतो मस्त की.
चालू चालू दे, माझी पण काढतो.
हा पकड ना भाई, तुझीच गाडी आहे भाई ती. हे बघा, आता आर्यनने माझी गाडी काढली. ओके, स्टार्टच आहे व्हिडिओ.
सरळ काढ.
सरळ सरळ काढतो मी, सरळ काढू का मी? आता सरळ व्हिडिओ काढतो, येतोय तर आपण व्हिडिओ काढू पटापट पटापट. चला, खुश आहे, खुश, इंटरेस्ट, खुश, भरपूर खुश झालो भाई मी.
काय
बाईने शिकवली गाडी, शिकवली म्हणजे मी किती वर्ष आपण शिकवतो गाडी? 2 का 3 वर्ष शिकवतो मी, एकदा पण चालली नाही गाडी मी.
बरं चालू कर, चालू कर इथं स्टार्ट केलं ना.
आता इथं ऋतिक गाडी शिकवतोय.
हा क्लास जाऊ.
संडे आपली गाडी.
नाही वाटत नाही माझा.
तू कुठे नेतो?
तू लाव, चल शाला लाव.
लावली लावलं
चालवली का नाही कधी?
कधी नाही का हे बाई, यांनी पण नाही झाली गाडी चालवल्या. पागल बघायचं ना आर्यनला.
एकदा सोडली.
पेट्रोल नाही रे गाडी.
गाडीत पेट्रोल नाही ना त्याच्या यासाठी.
चालवलं पण नव्हते, चालवलं पण शिकवले.
अरे मला आर्यने शिकवलं ना बाई, आर्यने शिकवलं ना बाई मला.
मला गाडी शिकवली, मला पण गाडी शिकवली. मला जमतो मला.
मला येत पण नव्हती गाडी, याला पण येत नव्हती गाडी.
अरे त्याची याची गाडी 70 टिकवली मी शाळेत. याला बोल 5 मीटर होतो, 5 मीटर चालतो ना.
चल आपली जा.
चला आता आपण निघू मस्त आहे की
पुढची संध्याकाळ भेटू आपण.
पुढच्या संडेला आपण शिकू प्रॉपर. तर मी
काय गाडी शिकतात एवढा काहीच नाही प्रॉब्लेम त्याच्यात. गाडी चालू केली ना तू.
मस्त आहे की जर मोबाईल धर माझा आणि असंच धर मोबाईल.
एवढा क्लच
बस थांब,
गाईज मी कसा ब्लॉक करू शकतो?
चालली गाडी.
मला गाडी फिरू दे
तो सध्या गाडी फिरवतो वगैरे लागलाय. आता आपण एक व्हिडिओ काढलेली आहे गाडीची, आपण ती आर्यनला सांगू एडिट करून द्यायला, नंतर मग ती येणार.
बस.
नॉर्मल झालं.
Guys
जर माझ्याकडे कॅमेरा कर. आ जरा असं जाऊ ना बाई. आता मित्र आता मी निघतो मस्त आहे की, कारण की आता मी बाईक तो जरा असं शिकलो. आता दोन नेक्स्ट टाइम आम्ही येऊच बाईकवर. आता मित्रांनो आता आम्ही निघालेलो आहेत, तर एंड करतो ब्लॉग आपला एवढाच ब्लॉग आहे. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढचा ब्लॉग लवकरच येईल. तर रवा ब्लॉगमध्ये पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. तर टाटा कर, टाटा कर.
tata bye bye guys.
आता.